नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्या त्या सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे ज्यांना योजनेचे पैसे मिळण्यात अजूनही अडचणी येत आहेत किंवा ज्यांची ई के वाय सी करताना काहीतरी चूक झाली आहे. मित्रांनो, राज्य शासनाने अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक अतिशय महत्त्वाचा आणि दिलासादायक शासन निर्णय म्हणजे जी आर निर्गमित केला आहे. हा जी आर अशा महिलांसाठी आहे ज्या विधवा आहेत, अविवाहित आहेत, एकल आहेत किंवा घटस्फोटित आहेत. तसेच ज्या महिलांना सतत हा प्रश्न पडला होता की माझी के वाय सी झाली की नाही किंवा के वाय सी करताना माझ्याकडून चुकीचा पर्याय निवडला गेला का, तर तुमच्या या सर्व प्रश्नाचे उत्तर आणि त्यावरचा उपाय या नवीन जी आरमध्ये देण्यात आलेला आहे. नेमकं काय करायचं आहे आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख का महत्त्वाची आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. सर्वात आधी ज्या महिलांना असं वाटतंय की त्यांची के वाय सी करताना काही चुका झाल्या आहेत त्यांच्यासाठी शासनाने वन टाईम ऑपॉर्च्युनिटी म्हणजेच शेवटची एक संधी दिली आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण ई के वाय सी करतो, ओ टी पी टाकतो, पण नक्की कोणते ऑप्शन सिलेक्ट झाले हे आपल्याला कळत नाही. काहींची के वाय सी अर्धवट राहिली आहे तर काहींची माहिती चुकीची भरली गेली आहे. अशा सर्व महिलांना आता Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत पोर्टलवर जाऊन पुन्हा एकदा म्हणजे नव्याने ई के वाय सी करता येणार आहे. आणि लक्षात ठेवा, यासाठी वन टाईम दुरुस्ती option, one time correction option देण्यात आला आहे. पण सावधान, ही संधी फक्त आणि फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच उपलब्ध असणार आहे. त्यामुळे ही प्रोसेस तुम्हाला लवकरात लवकर करायची आहे. आता वळूया व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. हा जी आर खास करून विधवा, परित्यक्ता आणि घटस्फोटित महिलांसाठी मोठा दिलासा घेऊन आला आहे. अनेकदा कागदपत्रांच्या अभावी या महिलांची अडचण होत होती. आता नियम स्पष्ट झाले आहेत. ज्या महिलांचे पती हयात नाहीत, वडील हयात नाहीत किंवा ज्यांचा घटस्फोट झाला आहे, अशा महिलांनी सर्वात आधी पोर्टलवर आपली ई के वाय सी पूर्ण करायची आहे. के वाय सी झाल्यानंतर तुम्हाला तुमची कागदपत्र ऑफलाईन जमा करायचे आहे. यामध्ये काय काय लागेल? पती किंवा वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र, जर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटाचे प्रमाणपत्र किंवा हे प्रकरण न्यायालयात असेल तर न्यायालयाच्या आदेशाची सत्यप्रत. ही सर्व कागदपत्र घेऊन तुम्हाला तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकाकडे जायचं आहे. लक्षात ठेवा, ही कागदपत्र जमा करण्याची मुदतसुद्धा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच आहे. बऱ्याच बहिणींची तक्रार होती की अंगणवाडी सेविका कागदपत्र घेत नाहीत किंवा दाद देत नाहीत, पण या अकरा डिसेंबरच्या जी आरमध्ये स्पष्ट आदेश दिले आहेत की क्षेत्रीय यंत्रणेने म्हणजेच अंगणवाडी सेविकांनी महिलांना सहकार्य करावं आणि त्यांची कागदपत्र स्वीकारावीत. त्यामुळे आता तुमचं काम नक्की होईल. आता ऑनलाईन प्रोसेस कशी करायची? अगदी सोपं आहे. तुम्हाला सायबर कॅफेमध्ये जाण्याची गरज नाही. तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जा, तिथे लॉग इन करा. तुमची के वाय सी करताना काही चूक झाली असेल तर तिथे तुम्हाला ती सुधारता येईल. हे काम करायला जेमतेम पाच मिनटं लागतात. पण पुन्हा सांगतो, काळजीपूर्वक माहिती भरा, कारण चुका सुधारण्यासाठी ही शेवटची संधी आहे. एकतीस डिसेंबरनंतर पोर्टलवर कोणताही बदल करता येणार नाही. थोडक्यात सांगायचं तर ज्यांना आपल्या अर्जाबद्दल शंका आहे, त्यांना वाटतं के वाय सी चुकली आहे, त्यांनी वाट न पाहता आजच पोर्टलवर चेक करा, वन टाईम ऑप्शनचा वापर करा आणि आपली माहिती अपडेट करा. आणि हो, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत तुमची ऑफलाईन कागदपत्र अंगणवाडीत जमा करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या ओळखीतल्या, गावातल्या आणि प्रत्येक गरजू महिलांपर्यंत पोहोचवा, कारण एका शेअरमुळे एखाद्या बहिणीचे थांबलेले पैसे पुन्हा सुरू होऊ शकतात. तुम्हाला ई के वाय सी करताना काही तांत्रिक अडचणी येत असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यावरही माहिती देऊ. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.